आज माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा 2:30 वाजता फोन आला.
मंडळी, केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेचा निकाल लागला. देशभरातून कोणी IAS तर कोणी IPS तर कोणी इतर पदे मेरिटनुसार पटकावली. पण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या विद्यार्थ्याने खेचून घेतलं, तो म्हणजे Birdev Done. IPS पदाला त्याने गवसणी घातली. जेव्हा त्याचा निकाल लागला तेव्हा तो मेंढ्या चारत होता आणि आज तो देशसेवेसाठी तयार आहे. बिरदेवच्या घरी 18 विश्व दारिद्र्य, वडील मेंढपाळ, घरात कसलीही सुविधा नाही, शिक्षणाचं वातावरण तर दूरची गोष्ट, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक. पहिल्यापासूनच अधिकारी होण्याचे स्वप्न होते. एका सामान्य धनगर कुटुंबातील मेंढ्या राखणाऱ्या तरुणाने UPSC सारख्या देशातील सर्वात कठीण परीक्षेत यश मिळवले आहे. मेंढ्या राखताना अभ्यास, अपार मेहनत आणि अखंड आत्मविश्वास यामुळे त्याने अशक्य वाटणारं यश शक्य केलं.